ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आपल्याला माहिती असेल सगळ्यांना की मागे जो अपडेट आलेला होता, तर त्या अपडेटमध्ये आपल्याला एक ऑप्शन वाढलेलं होतं. तर ते ऑप्शन आपल्याला प्रोफाईलमध्ये जाऊन ते क्लिअर करायचं होतं. ते म्हणजे दिव्यांगाचं आपल्याला ऑप्शन आलेलं आहे आणि ते ऑप्शन आपल्याला सगळ्या लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे. अगदी सोपं आहे. आणि आणखी एक की तुम्ही ज्यावेळेस बघा, तुम्हाला दाखवून देते. आता आपण प्लसवर जाणार. ज्यावेळेस तुम्ही 0 ते 6 महिने हे पण समजून घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते की त्याच्यानंतर आपण नेमकं काय होतंय. तर बघा, आपण सगळे ऑप्शन आपले भरल्यानंतर हे शेवटचं ऑप्शन येतंय. बघा, शेवटचं ऑप्शन, हे शेवटचं जे ऑप्शन येतंय त्याच्या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, तुम्ही सगळं भरतात आणि सगळं भरल्यानंतर फक्त शेवटचं जे ऑप्शन आहे तर ते आपल्याला नाही म्हणायचं आहे. ते जर तुम्ही नाही म्हटलं तर तुमचा फॉर्म लगेच सबमिट होणार आहे. परंतु आपल्या बऱ्याचशा ताई काय करतायत की ह्या ऑप्शनला नेमकं होय म्हणून देताय आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे याला नाही म्हणायचे आणि त्याच्यानंतर फॉर्म सबमिट करायचे. ज्यावेळेस तुम्ही नवीन नोंदणी करणार तेव्हा मग प्रत्येक नोंदणीला ते येणार आहे. कारण की हा कॉलम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बालकाला CMO कार्यालय अथवा वैद्यकीय प्राधिकरणाने घोषित केलं आहे का, म्हणजे तो दिव्यांग आहे का, असा त्याचा अर्थ आहे. तर बघा, जर तुम्ही इथे होय म्हटलं तर होय म्हटलं म्हणजे तुमचे इथं सगळे चालू होतात. मग तो कशा संदर्भात अपंग आहे बघा, हालचाल त्याची होत नाही का, मानसिक आहे का, बसणे, ऐकणे, बोलणे. आता आधी इंग्रजीमध्ये होतं, आता मराठीत आलेलं आहे. तर हे ऑप्शन तुम्हाला येतील आणि याच्यापुढे तुम्हाला जाता येणार नाही. परंतु आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये एखादं बालक अपंग, ज्याला आपण आता अपंग म्हणायचं नाही, ज्याला आपण दिव्यांग म्हणतो, तर ह्यापैकी कुठल्या एका ह्याच्यामध्ये बसतं का, तरच त्या लाभार्थ्याला होय म्हणायचं आहे. होय नुसतं होय म्हणून चालणार नाही. तर होय म्हटल्यानंतर त्या पालकांनी त्या बालकाला जे आपलं सरकारी जिल्हा कार्यालयाचं जे हॉस्पिटल आहे तर त्या कार्यालयाकडनं त्याला प्रमाणित करून आणायचं. आधी त्यांनी ऑनलाईन सायबर कॅफेवर जाऊन तो अपंग आहे असा त्यांना फॉर्म भरायचा आहे दिव्यांगाचा. आणि तो फॉर्म भरल्यानंतर तिथं प्रत्यक्ष खात्री करण्यासाठी जिल्ह्यावर जायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जो UDID number आपल्याला जो मिळणार 18 अंकी तो टाकायचा आहे. पण हे कोणाचं की जो मुलगा दिव्यांग असेल, म्हणजे हे तुमचे हे जे 5 ऑप्शन दिलेले आहेत याच्यात तुमचं बालक बसतं का, हालचाल करायला म्हणजे तो पायाने हाताने शारीरिक कुठे त्याला अपंग आहे का, मग तो मतिमंद आहे का मानसिक, बघा त्याला तिरडेपणा आहे का, त्याला दिसत नाही का, म्हणजे तो बघण्याच्या संदर्भात म्हणजे डोळ्यांच्या संदर्भात त्याच्यात त्याला फाल्ट आहे का, मग तो कर्णबधीर आहे का, बघा ऐकण्याच्या संदर्भात असेल तर त्याला बोलता येत नाही का, मुका आहे का, ह्या कुठल्या याच्यामध्ये जर तुमचं बालक बसत असेल तर ते बालक आपण दिव्यांग म्हणून त्याला घोषित केलं जातं. आणि नुसतं आपण घोषित करू शकत नाही, तर ते बालक आपल्याला रीतसर त्या आपल्याला माहिती द्यायची त्या पालकांना की तुम्ही तुमचं बालक ह्या याच्यामध्ये येतं तर तुम्हाला त्याच्यासाठी सायबर कॅफेवर जाऊन तसा फॉर्म भरावा लागतो. त्याच्यानंतर मग आपल्याला आपलं जिल्हा वैद्यकीय कार्यालय जे आपलं आहे, जो आपलं हॉस्पिटल आहे रुग्णालय जे आहे आपलं सरकारी, तर त्याच्यामध्ये त्या बालकाला तिथं व्हेरिफिकेशनसाठी पाठवलं जातं आणि त्यांनी खात्री केल्यानंतर मग त्याला जो आपल्याला UDI number तो मिळतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला होय म्हणायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये तो UDI 18 अंकी नंबर टाकायचा आहे. अशी ती प्रोसेस आहे. परंतु जर आपलं बालक यापैकी कुठल्याही याच्यात जर बसत नसेल तर आपल्याला एक लक्ष ठेवायचं की इथं नाही म्हणायचं. बघा, नाही जर म्हटलं तर कुठलंच ऑप्शन येणार नाही. जर तुम्ही नाहीवर क्लिक केलं तर कुठलंच ऑप्शन येणार नाही, फॉर्म सबमिट होईल. तर असं आपल्या अंगणवाडीच्या पटावर जेवढे लाभार्थी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला तुम्ही नोंदवलेले आहेत तर सगळ्या लाभार्थ्यांचं करून घ्यायचं. बघा, तुम्हाला एका लाभार्थ्याचं मी आता करून दाखवते, तर ते आपल्याला बघायचं आहे. आता हे झालं नवीन नोंदणीच्या संदर्भात. आता कुठलं एक मॉड्यूल घ्या, त्या मॉड्यूलमध्ये आपण जाऊया. बघा, आता हे 3 ते 6 मी मॉड्यूल घेते आणि त्याच्यामध्ये आपण जाऊन ते आपल्याला बघायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, लाभार्थ्याच्या मध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आधी आपल्याला समजून घ्यायचं आहे, मध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, आपण याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे इथं खाली जर तुम्ही पाहिले तर एक ऑप्शन येते बघा, तर बालक दिव्यांग आहे का, तर not declare म्हणजे त्या बालकाचं काहीच आपण डिक्लेअर केलेलं नाही असं ऑप्शन येतं आहे. मग आपल्याला असं ऑप्शन यायला नको, मग त्यासाठी आपल्याला जे आहे ते आपल्याला ती प्रोसेस करून घ्यायची. मग बघा, त्याच्यासाठी आपल्याला प्रोफाईलमध्ये जायचं आहे, आपल्याला बालकाच्या प्रोफाईलमध्ये जायचं. इथं जाऊन देखील आपण जाऊ शकतो, परंतु मी तुम्हाला बाहेरूनच दाखवते की आपल्याला बाहेरूनच येऊन आम्ही तुम्हाला दाखवते. बघा, आता आपण बालकाच्या 3 डॉटवर आलो, प्रोफाईलमध्ये जाऊन तुम्हाला हे सगळं करायचं आहे. 3 डॉटवर जायचं, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली प्रोफाईल सुरुवातीलाच असते, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पद्धतीचं पेज ओपन झालं का मग आपल्याला खाली स्क्रोलिंग करत जायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथं नाहीवर क्लिक करायचं आहे. नाहीवर क्लिक करून आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. नाहीवर क्लिक करून आपल्याला फॉर्म सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचं रेकॉर्ड प्रगतीपथावर असं आपल्याला आलं, म्हणजे त्याचं आपण नाही म्हटलेलं ना, आता परत आपल्याला त्याच लाभार्थ्याच्या याच्यावर जायचं आहे. असं आपल्याला सगळ्या बालकांचं करून घ्यायचं, अगदी आरामात करू शकता. आपल्याला माहिती असतं की आपले पटावर 90 असतील, 80 असतील, यापैकी आपल्या ह्या कुठल्या याच्यामध्ये आपला बालक जर बसत नसेल तर तो त्याच्यात नाही, आणि त्याचा जोपर्यंत तो UDID number येत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला होय म्हणणं देखील चुकीचं राहील, कारण की होय म्हटल्यानंतर UDID number मागतं आणि मगच तो फॉर्म सबमिट होतो. त्याच्यामुळे जोपर्यंत UDID number मिळत नाही तोपर्यंत आपल्याला काहीच करायचं नाही. फक्त तो जर अपंग बालक असेल तर त्याचं राहू द्यायचं आणि सगळ्यांचं मग आपल्याला ह्या पद्धतीने करायचं. जर तुमच्या अंगणवाडी केंद्रात अपंग बालकच म्हणजे दिव्यांग बालकच नसेल, इतक्या 5 निकषामध्ये बसत नसेल, तर आपण अजिबात टेन्शन नाही घेता सगळ्यांचं मी सांगते त्या पद्धतीने नाही करून आपल्याला आता मी जे दाखवलं तुम्हाला त्या पद्धतीने नाही करायचं आणि त्याच्यानंतर इथं जाऊन आपल्याला चेक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्या बालकाचं दिव्यांगाची माहिती बघा, बालक दिव्यांग आहे का, तर इथं नाही आलेले. तर अशा पद्धतीने आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सगळ्या बालकांचं अगदी तुम्ही केव्हाही 10 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. जर तुमच्याकडे एकही दिव्यांग बालक नसेल तर तुम्हाला डायरेक्ट प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि शेवटच्या ऑप्शनला नाहीवर क्लिक करायचं आणि फॉर्म सबमिट करायचं आहे. अगदी तुम्ही इझी फटाफट पटापट करू शकता. पण तुमच्याकडे जर असं एखादं बालक असेल, जर हे 5 निकष मी तुम्हाला सांगितलं की शारीरिक, त्याच्यानंतर ऐकणे, बघणे, तर याच्यामध्ये जर बसत असेल तर त्या बालकाचं मात्र राहू द्या आणि त्या बालकाच्या पालकांना मात्र व्यवस्थित माहिती द्या. त्यांना आधी सायबर कॅफेवर जाऊन आपल्याला ते भरावं लागतं, म्हणजे त्यांना ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. आणि तसं तुम्हाला वाटत असेल तर आपले वैद्यकीय अधिकारी असतात PHCवरचे, त्यांना देखील विचारलं तर ते देखील व्यवस्थित मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या माध्यमातून मग त्यांना त्या प्रोसेस करायला लावायचं. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या जे दिव्यांग बालक असतील तर त्यांचं करून घ्यायचं आहे. परंतु जर आपल्याकडे रेकॉर्डला एकही दिव्यांग बालक आपल्याला ह्या कुठल्याही लक्षणात आढळत नसेल तर आपल्याला डायरेक्ट आपल्या सगळ्या लाभार्थ्यांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन आपल्याला नाही करून फॉर्म सबमिट करायचा आहे. फक्त एवढंच तुम्हाला करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की जर तुम्ही अशा पद्धतीने केलं तर तुमच्या खाली इथं दिव्यांगाच्या माहितीमध्ये नाही येईल आणि हे आपल्याला करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.